आजवर कुणीच न सांगितलेला पित्तावर खात्रीशीर उपाय. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रुपाली लवटे. स्वागत आहे तुमचे माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. शरीरात उष्णता वाढली की पित्त आणि आम्लता दोन्ही वाढतात, म्हणून काही नैसर्गिक उपाय करून आपण ही जळजळ कमी करू शकतो. आपल्या पोटात जास्त आम्ल तयार होणं किंवा आम्लता ही आजकाल अनेक लोकांना जाणवणारी समस्या आहे. यामुळे पोट जळजळ, गॅस, पोट फुगणे, उलट्या, खालच्या छातीत दुखणे किंवा हृदयाजवळ हृदयाजवळील जळजळ सारखी लक्षणं दिसतात. अनेक वेळा आपण या त्रासाला दुर्लक्ष करतो, पण सतत राहिल्यास पचनासंबंधित गंभीर समस्या होऊ शकतात. अम्लता होण्यामागे मुख्य कारण आहेत चुकीचा आहार, ताणतणाव, उशिरा जेवण, जास्त तेलकट किंवा तिखट अन्न, जास्त कॉफी किंवा चहा, तसेच अनियमित जीवनशैली. पण काळजी करू नका, योग्य माहिती, घरगुती उपाय, जीवनशैलीत बदल आणि होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिक उपचारांमुळे आपण आम्लतेवर प्रभावी नियंत्रण मिळवू शकतो. या व्हिडिओमध्ये आपण आम्लतेची लक्षणं, कारणं, घरगुती उपाय, आहार सल्ला, व्यायाम आणि होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिक उपायांचा सविस्तर आढावा घेणार आहोत. जर तुम्ही या टिप्स आणि उपाय नियमित पाळले तर पचन सुधारते, पोट हलके राहते आणि तुम्ही निरोगी जीवन जगू शकता. तर चला तर मग सुरू करूया आम्लतेपासून मुक्त होण्याचा प्रवास. लक्षणं. आम्लतेची लक्षणं अनेक प्रकारची असतात. पोट जळजळणं, खालच्या छातीत दुखणं म्हणजेच हृदयाजवळ जळजळ होणं, गॅस किंवा पोट फुगणं, उलट्या किंवा खोकला यामध्ये दिसू शकतात. काही लोकांना घशात खारटपणा किंवा डोकं हलकं वाटणं ही लक्षणं जाणवतात. लक्षणं हलकी असली तरी ती कायम राहिली तर पचन आणि शरीराची ताकद प्रभावित होते. सततच्या आम्लतेमुळे जिभेची बाधा, पोटात जखम किंवा अपचन यासारख्या समस्या होऊ शकतात. लक्षणांची लवकर लक्षणांना लवकर जाणून घेणं खूप महत्वाचं आहे, कारण योग्य वेळेवर उपाय केल्यास समस्या नियंत्रित होऊ शकते. विशेषतः उशिरा जेवण, जास्त तिखट अन्न आणि स्ट्रेसमुळे लक्षणं अधिक तीव्र होतात. लक्षणांवर त्वरित लक्ष देणं आणि सवयी बदलणं अत्यंत आवश्यक आहे. जर या लक्षणांमध्ये उलट्या, रक्त किंवा अतिशय तीव्र दुखणं असेल तर तज्ज्ञांचा सल्ला घेणं अत्यावश्यक आहे. मुख्य कारणं. आम्लतेची मुख्य कारणं खालीलप्रमाणे आहेत. जास्त तिखट, मसालेदार आणि तेलकट अन्न, फास्ट फूड, जंक फूड किंवा तयार अन्नाचे जास्त सेवन करणं, उशिरा जेवण, अन्न नीट न चघळणं किंवा अतिशय वेगाने खाणं, जास्त कॉफी, चहा, सॉफ्ट ड्रिंक्स किंवा अल्कोहोलचं सेवन, ताणतणाव आणि मानसिक स्ट्रेस.
नीट झोप न घेणे, नीट झोप न होणे किंवा झोपेची कमतरता असणे. धूम्रपान, मद्यपान किंवा इतर अस्वस्थ जीवनशैली. काही लोकांमध्ये जठरांसंबंधी आजार किंवा जठराच्या आम्लाचे अतिरिक्त उत्पादन होते. जेवणानंतर थेट झोपणे किंवा व्यायाम न करणे. पोटाला जास्त दाब करणारे कपडे किंवा व्यायाम न करणे. अनियमित आहाराची सवय. काही औषधांचे सेवन ज्यामुळे आम्ल वाढते. गर्भावस्थेमध्ये हार्मोनल बदल. काही लोकांमध्ये अनुवंशिक प्रवृत्ती. शरीरात पाण्याची कमतरता आणि डिहायड्रेशन ही सर्व कारणं आहेत. रोजच्या दिनचर्येत बदल. अम्लता कमी करण्यासाठी रोजच्या दिनचर्येत काही सोपे बदल करणं आवश्यक आहे. सकाळी लवकर उठल्यावर एक ग्लास कोमट पाणी प्यावे. अन्न नीट चघळून खावे. झटकन खाणे टाळावे. दिवसात तीन ते चार छोटे नियमित जेवण घ्यावे. झोपताना डोकं उंच ठेवावे. हलके चालणे किंवा योग, स्ट्रेचिंग करावे. जास्त तिखट, मसालेदार किंवा तेलकट अन्न टाळावे. सॉफ्ट ड्रिंक्स आणि अल्कोहोल टाळावे. ताणतणाव कमी करण्यासाठी ध्यान किंवा प्राणायामचा व्यायाम करावा. दिवसभर पाणी पुरेसं प्यावं म्हणजे डिहायड्रेशन कमी होईल. जेवणानंतर थेट झोपणं टाळावे. हलके फळ किंवा दही जेवल्या जेवणानंतर घ्यावे. घरगुती पदार्थांनी पोट हलके ठेवावे. रात्री उशिरा जेवण न घ्या न घेणे. नियमित व्यायामामुळे पचन सुधारते. शरीरात ऊर्जा आणि संतुलन राहते. घरगुती उपाय. अम्लता कमी करण्यासाठी काही घरगुती उपाय करा. कोमट पाणी प्लस लिंबू. सकाळी उठल्यावर एक ग्लास कोमट पाणी प्यावे. त्यात अर्धा लिंबू किंवा एक टेबलस्पून एक टेबलस्पून लिंबाचा रस घाला. त्याचे फायदे: पचन सुधारते, आम्ल संतुलित राहते, गॅस कमी होतो. सावधानता: जर पोट अतिशय जळत असेल किंवा अल्सर असेल तर लिंबू कमी प्रमाणात वापरावे. दिवसातून एक वेळा सकाळी रिकामा पोटी रिकाम्या पोटी घ्यावे. अद्रक आणि आल्याचा रस. अद्रक किंवा आल्याचा रस. एक टेबलस्पून ताज्या अद्रकाचा रस एक ग्लास गरम पाण्यात मिसळून प्यावा.
फायदे: जठरातील आम्ल नियंत्रित होते, उलट्या कमी होतात, पोट हलके वाटते. सावधानता: गरम पाणी जास्त वापरू नका. अत्यंत जळजळ असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणं महत्वाचं आहे. दिवसातून एक ते दोन वेळा आल्याचा रस घ्यावा. ओट्स प्लस दूध प्लस मध. टू टेबलस्पून दोन टेबलस्पून ओट्स एक कप दूध किंवा पाणी गरम करून खावे. थोडा मध घालू शकता. याचे फायदे: पचन सुधारते, आम्ल नियंत्रित राहते, पोट भरलेले वाटते. दिवसातून एक वेळा सकाळी किंवा संध्याकाळी एक हे करावे. बेकिंग सोडा, सोडियम बायकार्बोनेट. अर्धा टीस्पून बेकिंग सोडा एक ग्लास पाण्यात घाल घालून प्यावे. फायदे: पोटातील जास्त आम्ल तात्पुरतं कमी होतं. सावधानता: उच्च रक्तदाब, हृदयरोग किंवा लांब काळ वापरू नका. या लोकांनी लांब काळ वापरू नका. दिवसातून फक्त गरजेनुसार, सतत वापरू नका. दिवसातून फक्त गरजेनुसारच वापरा, सतत वापरू नका. पाणी पुरेसं पिणं. दिवसातून आठ ते दहा ग्लास पाणी प्यावे. फायदे: आम्ल पातळ राहतं, पचन सुधारतं, गॅस कमी होतो. टीप: पाणी हळूहळू प्यावं, एकदम जास्त प्यायल्यास पोट फुगू शकतं. हलके, पचायला सोपे अन्न घ्यावे. मसाले कमी, तेल कमी, फळे, भाज्या, ओट्स, दही यासारखे पदार्थ जेवणामध्ये असावेत. फायदे: पचनास त्रास होत नाही, आम्ल नियंत्रित राहते. हे टाळा: फास्ट फूड, तिखट, तळलेले पदार्थ हे खाऊ नका. लिंबू पाणी आणि हलके हर्बल टी. एक ग्लास कोमट पाणी आणि एक एक टीस्पून लिंबाचा रस किंवा कॅमोमाईल पुदिन्याचा चहा. फायदे: पोट हलके, आम्ल संतुलित, गॅस कमी होतो. जेवणानंतर हलके चालणे. जेवणानंतर पाच ते दहा मिनिटं हलके चालावे. फायदे: पचन सुधारते, आम्ल कमी होतो, गॅस दूर होतो. टाळ हे टाळा: झटकन झोपणे टाळा, जोरदार व्यायाम करणं टाळा. फळं संपूर्ण खाणे. रसाऐवजी फळं संपूर्ण खावीत. सफरचंद, पपई, केळी यांसारखी फळं खावीत. फायदे: फायबर जास्त प्रमाणात मिळते, पचन सुधारते, आम्ल संतुलित राहते. सावधानता: फळांचा रस जास्त प्रमाणात घेण्याचे टाळावे. प्राणायाम किंवा ध्यान. दिवसातून पाच ते दहा मिनिटं प्राणायाम करावे. यामध्ये अनुलोम विलोम, भ्रामरी यासारखे व्यायाम करावेत. फायदे: स्ट्रेस कमी होतो, आम्ल नियंत्रित राहते, पोट हलके होते.
होमिओपॅथिक उपाय डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावा. Nux vomica, Carbo veg, pulsatilla, arsenicum album यासारख्या रेमेडीज उपयुक्त होतात. ॲलोपॅथिक उपाय रॅनिटिडिन, ओमेप्राझोल, प्रेझॉल डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्याव्या. H two blockers, proton pump inhibitors ह्या ॲलोपॅथिक गोळ्या आहेत. आयुर्वेदिक उपाय आवळा कसा वापरावा? रोज एक ते दोन संपूर्ण आवळे खावे किंवा आवळ्याचा रस घ्यावा. फायदे: जठरातील आम्ल संतुलित करते, पचन सुधारते, शरीरातील टॉक्झिन कमी करतो. सावधानता: रात्री उशिरा खाणं टाळावे. काही लोकांना जास्त आम्लामुळे पोट जळ पोट जळू शकतं. तुळस कशी वापरावी? चार ते पाच पाने तुळस रोज सकाळी चावून खावी किंवा तुळस चहा प्यावा. फायदे: पचन सुधारते, जळजळ कमी होते, इम्युनिटी वाढवते. सावधानता: रक्तदाब खूप कमी असलेल्या लोकांनी काळजी घ्यावी. हळद कशी वापरावी? अर्धा टीस्पून हळद आणि दूध पाणी गरम करून प्यावे. फायदे: जठरातील जखमा आणि आम्लामुळे होणारी जळजळ कमी होते, पोट मजबूत राहते. सावधानता: जास्त प्रमाणात वापरल्यास पचनावर परिणाम होऊ शकतो. त्रिकटू चर्ण त्रिकटू चूर्ण त्रिकटू चर्ण चूर्ण काळी मिरी, दालचिनी आणि अद्रक कसा वापरावा? वन फोर टेबल स्पून चूर्ण प्लस गरम पाणी आणि किंवा दूध घ्यावे. फायदे: पचन सुधारते, गॅस कमी होतो, आम्ल संतुलित राहते. सावधानता: अतिसार किंवा जठरातील जखम असलेल्या लोकांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. अद्रक कसे वापरावा? ताज्या अद्रकाचे तुकडे किंवा रस अर्धा टीस्पून प्लस पाणी असे घ्यावे. फायदे: उलट्या आणि पोट फुगण्यास आराम मिळतो, आम्ल संतुलित राहते. सावधानता: अतिशय जळजळ असल्यास प्रमाण कमी करावे. मिश्री किंवा खडी साखर, रॉक शुगर, मिश्री कसा वापरावा? गरम पाण्यात एक टेबलस्पून मिश्री घालून प्यावे, म्हणजेच खडी साखर घालून प्यावे. फायदे: आम्ल कमी होते, गॅस कमी होतो, पोट हलके वाटते. सावधानता: मधुमेह असलेल्या लोकांनी टाळावे. गूळ जागरी कसा वापरावा? हलके गरम पाणी घ्यावे, एक टेबलस्पून गूळ पावडर किंवा गूळ दिवसातून एक वेळा दिवसातून एक वेळा घ्यावे. फायदे: आम्ल नियंत्रित ठेवते, पचन सुधारते, ऊर्जा वाढवते.
पुदिना, मिंट लीव्ज कसा वापरावा? पुदिन्याचा चहा किंवा ताजे पानं खावीत. फायदा: पोट हलके होते, गॅस कमी होतो, जठर शिथिल राहतं. सावधानता: पोट जास्त थंड असल्यास जास्त प्रमाणात टाळावे. अजवाईन, ओवा कसा वापरावा? अर्धा टीस्पून अजवाईन आणि गरम पाणी किंवा थोडं मीठ घालून प्यावे. फायदे: गॅस कमी होतो, पचन सुधारते, आम्ल संतुलित राहते. सावधानता: जास्त प्रमाणात वापरल्यास पोट जळू लाग जळू शकते. योग्य योग, आयुर्वेदिक जीवनशैली काय करावे? वज्रासन, भुजंगासन, सर्वांगासन, प्राणायाम, हलके चालणे यासारखे व्यायाम करावे. फायदे: पचन सुधारते, आम्ल संतुलित राहते, शरीरातील ताण कमी होतो. सावधानता: अत्यंत जोरदार व्यायाम टाळावा. पोट जळत असल्यास हलके योग करावे. त्रिफळा कसा कर कसा वापरावा? रात्री झोपण्यापूर्वी एक ते दोन गोळ्या त्रिफळा पाणी दही सोबत घेता येतात. फायदे: पचन सुधारते, आम्ल संतुलित राहते, गॅस कमी होतो, आतड्यांची साफसफाई होते. सावधानता: जास्त प्रमाणात घेतल्यास जुलाब होऊ शकतो जुलाब होऊ शकतात. जठरातील जखम किंवा जास्त जळजळ असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. गरम पाणी कसे वापरावे? दिवसातून सहा ते आठ ग्लास गरम किंवा कोमट पाणी हळूहळू प्यावे. फायदे: पचन सुधारते, आम्ल संतुलित राहते, गॅस आणि गॅस आणि पोट फुगण्यावर आराम मिळतो. सावधानता: गरम पाणी खूप नसावे, खूप गरम करू नका. एकदम जास्त प्यायल्यास पोट फुगू शकते. तूप किंवा घी कसे वापरावे? एक टेबलस्पून तूप सकाळी गरम पाण्यात किंवा हलक्या अन्नासोबत घ्यावे. फायदे: पचन सुधारते, जठरातील जळजळ कमी होते, पचनक्रिया सुरळीत राहते. सावधानता: जास्त प्रमाणात घेतल्यास पोट फुगणे किंवा जास्त तेलकट अन्नामुळे आम्लता वाढू शकते. पित्तावर खास रामबाण उपाय. आम्लतेवर खास रामबाण उपाय.
धणे, गूळ आणि थंड पाणी. एक चमचा कोरडे धणे रात्री पाण्यात भिजवून सकाळी गाळून त्यात थोडासा गूळ घालून प्यावे. पित्त शांत करतो, जळजळ कमी करतो, घशातला त्रासही कमी होतो. आवळा, तूप आणि मध. आवळा पावडर प्लस आवळा पावडर आणि एक चमचा तूप आणि त्यामध्ये एक चमचा मध हे एकत्र घेणे. पचन सुधारते आणि अतिपित्त कमी होते. त्वचेवरील पित्ताचे दाहही कमी होतात. साबुदाणा पाणी. दोन चमचे साबुदाणा एक ग्लास पाण्यात भिजवून ते पाणी सकाळी प्यावे. शरीरातील उष्णता कमी होते, acidity, पित्त शांत होते. तुळशी आणि वेलची चहा, साखर न घालता. पाच ते सहा तुळशीची पानं आणि दोन वेलची उकळून गाळून प्यावे. पोटातील जळजळ व उलटीसारखं वाटणं थांबतं. भोपळ्याचा रस म्हणजेच ॲशगार्ड ज्यूस. कोहळ्याचा ज्यूस. सकाळी उपाशीपोटी अर्धा ग्लास पांढऱ्या भोपळ्याचा रस प्यावा. कुलिंग इफेक्ट देतो. सिव्हिअर acidity मध्ये रामबाण उपाय आहे. कमळाच्या फुलांच्या पाकळ्या किंवा बीज, लोटस रेमेडी. कमळाच्या बीजा बीजाचे चूर्ण एक चमचा पाण्यात घ्यावे. पित्तदाह, आम्लता आणि वारंवार घसा जळजळ यात खास उपयोगी आहे. हे उपाय आजवर कुणी सांगितले नसतील इतके रेअर आणि पॉवरफुल आहेत. आहार सल्ला. पित्त, आम्लता कमी करण्यासाठी आहार खूप महत्वाचा आहे. फळांमध्ये सफरचंद, पपई, केळी ही फळं घ्यावीत. भाज्यांमध्ये पालक, गाजर, फुलकोबी, ओट्स, ज्वारी, बाजरीचा समावेश असावा. हलके, पचायला सोपे अन्न घ्यावे. दूध, दही, हलके फळे, तिखट, मसालेदार आणि तेलकट अन्न टाळावे. फास्ट फूड, जंक फूड टाळावे. जास्त कॉफी किंवा चहा, सोडा सोडा टाळावे. रात्री उशिरा खाणे टाळावे. आहारात फायबर वाढवावे. छोटे नियमित जेवण असावे. पचायला सोपे प्रथिन म्हणजेच मूग, चणा, सर्व प्रकारच्या डाळी हे घेणं आवश्यक आहे. गरम पाणी प्यावे. गरम किंवा कोमट पाणी प्यावे. फळांचा रस मर्यादित प्रमाणात घ्यावा. संतुलित आहार घेतल्यास आम्लता नियंत्रित राहते. व्यायाम आणि जीवनशैली. व्यायाम आणि जीवनशैली बदल आम्लता, पित्त कमी करण्यात खूप उपयुक्त आहेत. हलके चालणे रोज, योगासन, वज्रासन, भुजंगासन, सर्वांगासन, स्ट्रेचिंग, प्राणायाम, ताणतणाव कमी करणे, रात्री उशिरा जेवण टाळणे, पुरेशी झोप घेणे. पचन सुधारण्यासाठी हलके छोटे जेवण करणे. शरीराला आराम देणे. डोक्यावर जास्त ताण न घेणे. नियमित व्यायामामुळे आम्ल संतुलित राहते. घरच्या कामामध्ये हलके व्यायाम करावे. ताण कमी करण्यासाठी ध्यान किंवा मेडिटेशन करावे. दुपारी दहा ते पंधरा मिनिटं चालणं फायदेशीर राहील. गरजेनुसार हर्बल टी किंवा जिंजर टी प्यावा. नियमित जीवनशैली पाळल्यास लक्षणं कमी होतात. आम्लतेबद्दल काही मिथ्स आहेत. आम्लता किंवा पित्त पित्त बद्दल काही चुकीच्या कल्पना आहेत. फळं खाल्ल्यानं आम्लता वाढते, हे खरं नाही. जास्त पाणी प्यायल्यास हानी होते, चुकीचं आहे. तिखट पूर्णपणे टाळले पाहिजे, हे देखील चुकीचं आहे. मर्यादित प्रमाणात चालतं. जास्त मसालेदार अन्न नेहमी त्रासदायक नाही, पण प्रमाणात कमी करणं आवश्यक आहे. स्ट्रेस आणि नीट झोप ही आम्लतेवर मोठा परिणाम करते. काही लोकांमध्ये अनुवांशिक प्रवृत्ती. फळांचा रस मर्यादित प्रमाणात घ्यावा. घरगुती उपाय तात्पुरती आराम देतात. होमिओपॅथिक उपाय लक्षणांनुसार बदलतात. नियमित पाणी प्यायल्यास फायदाच होतो. हलके, पचायला सोपे अन्न नेहमी फायदेशीर आहे. रात्री उशिरा जेवण टाळणे आवश्यक आहे. व्यायामामुळे पचन सुधारते. ताण कमी करणं खूप महत्वाचं आहे. योग्य सवयी पाळल्यास आम्लता किंवा पित्त नियंत्रित राहते. दीर्घकालीन प्रतिबंध. आम्लता किंवा पित्त कायमची कमी करण्यासाठी जीवनशैली बदल बदलणं आवश्यक आहे. नियमित छोटे जेवण, तेलकट व तिखट अन्न टाळावे. रोज व्यायाम आणि योग करावा. ताणतणाव व्यवस्थापन असावे. पुरेशी झोप घ्यावी. पचन सुधारण्यासाठी हलके, पचायला सोपे अन्न घ्यावे. फळं आणि भाज्या वाढवाव्या. भरपूर पाणी प्यावे. रात्री उशिरा जेवण न घेणे. जास्त मसालेदार अन्न टाळावे. स्ट्रेस कमी करण्यासाठी ध्यान, प्राणायाम करावे. हलके व्यायाम दिवसातून एकदा तरी करावे. व्यायामामुळे शरीरातील आम्ल संतुलित राहते. नियमित होमिओपॅथिक उपायांचा वापर करावा.
निरोगी जीवनशैली पाळल्यास अम्लता दूर राहते. मित्रांनो, अम्लता आणि पित्त ही लहान वाटणारी पण त्रासदायक समस्या आहे. योग्य आहार, जीवनशैली, घरगुती उपाय, आयुर्वेद, होमिओपॅथी आणि गरज पडल्यास Allopathy या सर्वांचा समतोल वापर केल्यास आपण acidity वर कायमचं नियंत्रण मिळवू शकतो. आपलं पोट निरोगी असेल तर शरीर निरोगी राहणार आणि मन सुद्धा शांत राहणार. म्हणून रोजच्या छोट्या सवयी बदला आणि आरोग्यदायी जीवन जगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणखी असेच आरोग्यविषयक मार्गदर्शन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आहे डॉक्टर रुपाली लवटे. पुन्हा भेटू नवीन आरोग्य माहितीसोबत. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद. Thank you for watching.